आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कर्मवीरांनी स्थापन केलेल्या मराठा विद्याप्रसारक संस्थेचा समाज दिन मोठ्या उत्साहात साजरा. लोहणेर लोहणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर आणि कनि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात मराठा विद्याप्रसारक समाज दिन साजरा करण्यात आला. शिक्षणाची ज्ञानगंगा घराघरात पोहोचवून वंचित घटकांना प्रवाहात आणणारे आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद अंगीकारणारे संस्थेचे संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी एकोणवीस ऑगस्ट रोजी समाज दिनाचे आयोजन केले जाते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक देवळा संचालक विजय पगार, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष नितीन आहेर, व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश आहिरे, शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष दीपक देशमुख, शालेय समिती सदस्य दिगंबर कोठावदे, प्रभाकर झालटे, संजय सोनवणे, रतिलाल परदेशी, अनंत शेवाडे, धोंडू अहिरे, रामदास निकम, किशोर जाधव, राकेश जाधव, यशवंत शेवाडे, दिनेश शेवाडे, उपमुख्याध्यापक एन आर ठाकरे, पर्यवेक्षक व्ही एम निकम तसेच इतर मान्यवर, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नितीन आहेर होते. एकोणीसशे चौदामध्ये लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे आजच्या वटवृक्षात झालेले रूपांतर आणि कर्मवीरांनी केलेल्या कार्याचा आढावा मुख्याध्यापिका कल्पना शिंदे यांनी प्रास्ताविकेतून दिला. त्यानंतर संस्थेच्या ध्वजाचे ध्वजपूजन, ध्वजारोहण भैयासाहेब देशमुख यांच्या हस्ते झाले. गीतमंचाने राष्ट्रगीत, राज्यगीत आणि समाजगीत सादर केले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून कर्मवीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून कर्मवीरांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. नंदिनी बागुल हिने सांगितले की कर्मवीर रावसाहेब थोरात यांनी स्थापन केलेल्या संस्थेमुळे ग्रामीण भागातील मुलींनाही शिक्षणाची संधी मिळाली. आज आम्ही आत्मविश्वासाने शिक्षण घेत आहोत, याचे संपूर्ण श्रेय कर्मवीरांना जाते. अक्षरा बोरसे हिने आपल्या मनोगतात म्हटले की कर्मवीरांचा आदर्श आम्हा विद्यार्थिनींसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याची शिकवण घेऊन आम्हीही समाजासाठी काहीतरी करण्याची शपथ घेतो. शिक्षक अनिल शेवाडे यांनी समाज दिनाचे महत्त्व उलगडून सांगितले. शालेय समिती सदस्य अविनाश महाजन यांनी कर्मवीरांचे कार्य सर्वांसाठी आदर्श असल्याचे सांगत त्यांच्या त्यागाची व कष्टाची माहिती दिली. यावेळी इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक समितीच्या वतीने करण्यात आले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. सूत्रसंचालन राकेश थोरात, सुनील एखंडे यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक व्ही एम निकम यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.